नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं रुक्मिणी चॅनलवर स्वागत आहे. आज आपण स्वर अ आ इ ई आणि त्यापासून सुरू होणारे शब्द पाहूया. तर प्रथम अ, अ अननस, आ अलाकाना आ, आपासून काय येते? आई, ई इमारत, ई इडलिंबू. यासारखे अजून शब्द आहेत अ आ इ ई पासून. तर अ पासून अभय, अक्षय, अजब, अजगर. आ पासून आकार, आरपार, आभाळ, आराम. ई पासून इलाज, इराण, इवला, इसाप. ई पासून ईद, ईश, ईशा, ईशान. अ आ इ ई नंतर काय येईल? उ. उ पासून काय? उखळ. उ, उ पासून ऊस. ऋ ऋषी. लू. आता उ पासून काय शब्द आहे? अजून कोणकोणते शब्द येतात? उन्हाळ, उजळ, उबदार, उपकार. ऊब, ऊर, ऊन, ऊट. ऋ पासून येतं ऋण, ऋतू, ऋणी, वृद्धी. ऋ नंतर अ आ इ ई उ ऊ ए. ए नंतर ए पासून काय सुरू होईल? एडका. ए पासून येणारा एडका. ए नंतर ॲ ॲपल. ऐ ऐरण. ओ ओझेवाला. आता ए पासून अजून सुरू होणारे शब्द एकनाथ, एखादा, एकर, एकमान. ॲपल, ॲपकस, ॲक्टर, ॲसिड. ऐ पासून ऐकीव, ऐट, ऐपत, ऐवज. ओ पासून ओरड, ओळ, ओठ, ओसाड. आता ओ नंतर येणारे ऑ. ऑ पासून काय? ऑक्टोपस. औ औषध. अम अंगठी. आहा. आता ऑ पासून येणारे शब्द ऑल, ऑफिस, ऑगस्ट, ऑक्टोबर. औ पासून अवजार, औट, औक्षण, औपचारिक. अम पासून आंधळा, अंघोळ, अंबर, अंतर.
जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. यासारखे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rukmini Classes चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यापुढे व्यंजने व त्यावरील शब्द, चौदा खडी अशा पद्धतीनं मराठी वाचन करण्यासाठी ज्या ज्या शब्दांची, अक्षरांची गरज आहे ते त्याच्यावरचे व्हिडिओ बनवण्यात येतील. तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.